सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्ह्यातील पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त विकास कामांच्या लोकार्पणासाठी राज्याचे इतर मागास बहुजन कल्याण विभाग, दुग्ध विकास, अपारंपरिक ऊर्जा, दिव्यांग कल्याण विभाग मंत्री अतुल सावे आणि वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विविध लोकार्पणसह ऑक्सिजन प्लांटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मंत्री अतुल सावे यांनी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी मतदानात चोरी होत असल्याचा आम्हाला मध्य प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड विधानसभा निवडणुकांच्या वेळी संशय आला होता. महाराष्ट्रात तो संशय जास्त गडद झालाय. मतदानाची चोरी करण्यासाठी निवडणूक आयोगाने भाजपला मदत केली असा आरोप संसदेत केला होता. या आरोपाला प्रत्युत्तर देत मंत्री अतुल सावे यांनी सांगितले की लोकसभेमध्ये काँग्रेसचे जास्त खासदार निवडून आले त्यावेळेस त्यांना वाटले नाही का मताची चोरी झाली आहे. आज पराभव डोळ्यासमोर दिसत असताना राहुल गांधींनी असं वक्तव्य करणं अत्यंत दुर्दैवी आहे असे म्हणत पलटवार मंत्री अतुल सावे यांनी केलाय. Jagar Jansthan करिता रूपक गिरारी, धुळे.
मला एक सांगा, लोकसभेच्या वेळेस ज्यावेळेस काँग्रेसचे जास्त खासदार निवडून आले त्यावेळेस ते म्हणले नाही का की चोरी झाली, हे झाली. आज पराभव आल्यावर राहुल गांधींनी असं स्टेटमेंट आहे, अतिशय दुर्दैवी गोष्ट.
दुसरी गोष्ट, जवळपास 50 कोटी रुपयाचे विविध विकास कामांचे लोकार्पण आज राज्याचे मंत्री श्री अतुलजी सावे साहेब, श्री सावकारे साहेब या दोघांच्या हस्ते झालेले आहेत. त्यांच्या मनामध्ये सातत्याने धुळे नंदुरबार जिल्ह्यासाठी हे मागे राहिलेल्या जिल्ह्यांना विकास करण्यासाठी आमच्या विभागातनं काय काय देता येईल, काय योजना देता येईल अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनामध्ये आहे. टेक्स्टाईल विभाग हा सगळा कॉटन कापूस पिकवणारा हा सगळा भाग आहे आणि म्हणून टेक्स्टाईलसाठी नवापूर असेल, नरडाणा असेल, धुळे असेल, या दोघे नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल विभागाच्या माध्यमातून, वस्त्र उद्योग विभागाच्या माध्यमातून अनेक यशस्वी प्रकल्प, महत्वाकांक्षी प्रकल्प करण्याचा निर्धार श्री सावकारे साहेबांनी केलेला आहे. पूर्वीच्या काळापासून दुग्ध क्षेत्रामध्ये आपला हा जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्ह्याचं नाव होतं, त्याला गतवैभव प्राप्त करण्यासाठी, त्याचबरोबर नव्याने सोलारचे प्रकल्प पूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा आणि धुळे जिल्हा नंबर 1. धुळे जिल्ह्यामध्ये सोलारचे जे अनुकिरण आहे, हे किरणांच्या माध्यमातून सर्वात पॉवरफुल किरण हे महाराष्ट्रामध्ये कुठे आहे तर धुळे जिल्ह्यामध्ये. आणि म्हणून अतुलजी सावे साहेबांची इच्छा आहे की दुग्ध क्षेत्रामध्ये आणि सोलार क्षेत्रामध्ये धुळे जिल्ह्याला फार मोठा बळ द्यावं. त्यांनी इथपर्यंत सांगितलं की कुठलाही प्रकल्प आला तर 24 ते 48 तासामध्ये त्याचा मान्यता ते देण्याची तयारी त्यांनी दाखवली. आणि म्हणून महाराष्ट्र हे डबल इंजिनचं सरकार आहे आणि त्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली दोघंही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली विकास होतोय. दोघं मंत्री खास धुळे जिल्ह्याच्या विकासासाठी आलेत आणि ते दोघं आल्यामुळे दोन हत्तींचं बळ आम्हाला त्या दोघांच्या माध्यमातून मिळालंय. पुढच्या काळामध्ये धुळ्यामध्ये मोठा विकास होईल आणि त्या दोघांमध्ये या दोघंही मंत्री अतुलजी सावे आणि सावकारे साहेब यांचं मोठं योगदान होईल. त्यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो.